एक्कावन्न टक्के मतं घेऊन ही बारामतीची सीट आम्ही जिंकू असा मला विश्वास आहे. जेव्हा मगाशी मी खडकवासला मतदारसंघामध्ये अकराशे चौतीस लोकांना घरचलो अभियानाच्या माध्यमातून भेटलो, तेव्हा अकराशे बत्तीस लोकांनी मोदीजीच प्रधानमंत्री व्हावे असा त्या ठिकाणी समर्थन दिलाय. महायुतीमध्ये बारामतीमध्ये आम्ही शंभर टक्के विजयी होऊ आणि महाविजयाचा संकल्प करण्याकरता आजची बैठक होती आणि या बैठकीमध्ये आमचे सहाशे कमांडर्स कार्यकर्ते बारामती लोकसभामध्ये साडेतीन लक्ष घरी जाऊन संपर्क ते समर्थन अभियान आम्ही करणार आहोत आणि या अभियानामध्ये एक्कावन्न टक्के मतं घेऊन ही बारामतीची सीट आम्ही जिंकू असा मला विश्वास आहे. जेव्हा मगाशी मी खडकवासला मतदारसंघामध्ये अकराशे चौतीस लोकांना घरचलो अभियानाच्या माध्यमातून भेटलो, तेव्हा अकराशे बत्तीस लोकांनी मोदीजीच प्रधानमंत्री व्हावे असा त्या ठिकाणी समर्थन दिलाय आणि मला विश्वास आहे की जेव्हा सहाशे कार्यकर्ते आमचे पूर्ण वेळ काम करतील, मोदीजींच्या नऊ वर्षाच्या योजना, मोदीजींनी नऊ वर्षात गरीब कल्याणाकरता केलेली कामे, देवेंद्रजीचं सरकार असताना पाच वर्षाची कामे आणि आता एकनाथ शिंदे, अजितदादा आणि देवेंद्रजी यांच्या सरकारमधली कामे आम्ही समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवू आणि बारामती शंभर टक्के जिंकू असं मला वाटतं.
सर, तुम्ही आज बारामती जिंकू असं म्हणताय, ए फॉर अमेठी आणि बी फॉर बारामती हे तुमचं लक्ष आहे. पंचेचाळीस प्लस तुम्ही जाल असा विश्वास देखील व्यक्त केला होता मागं, पण आता उमेदवार कोण असणार याची मोठी चर्चा लागलेली आहे. मागच्या वेळेस कांचन कुल यांना तिकीट दिलं होतं, यंदाच्या वर्षी त्याच असतील की पुन्हा एकदा अजित पवारांच्या पत्नीची चर्चा आहे, की नेमकं कोण उमेदवार असेल याबद्दल काय सांगाल?
आमचा केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आणि माननीय अजितदादा, देवेंद्रजी आणि एकनाथजी हे ठरवतील कोण उमेदवार असेल, पण महायुतीचा उमेदवार जो असेल तो शंभर टक्के निवडून येईल. पार्लमेंटरी बोर्ड आमचा निर्णय करतं कोण उमेदवार देईल, पण उमेदवार आम्ही असा देऊ, अजितदादा, देवेंद्रजी, एकनाथजी आणि आमचे केंद्रीय नेते, की तो उमेदवार शंभर टक्के शंभर टक्के महायुतीचा विजय एक्कावन्न टक्के मतं घेऊन, म्हणजे मागच्या निवडणुकीपेक्षा दीड पट जास्त मतं घेऊन भाजपाचा उमेदवार, महायुतीचा उमेदवार जिंकेल अशी आम्ही तयारी केली आहे.
पुण्याचं पालकमंत्रीपद एका मोठ्या उद्देशासाठी अजित पवारांकडे दिलं असं जे आहे ते चंद्रकांत पाटील म्हणाले पुण्यात, नेमकं या मागचं काय तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, चंद्रकांत दादा किंवा आमचे सर्व कार्यकर्त्यांनी हे आम्हाला मान्यच आहे की अजितदादा जेव्हा मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भाजपमध्ये आपल्या महायुतीमध्ये आले आणि अजितदादांनी सांगितलं की देशाला जगातला सर्वोत्तम भारत कोण करू शकतो तर मोदीजी करू शकतात, जगातला आत्मनिर्भर भारत कोण करू शकतो तर मोदीजी करू शकतात. मोदीजींच्या नेतृत्वातला भारत निर्माण करण्याकरता आणि या देशाला सर्वोत्तम भारत करण्याकरता माननीय अजित अजित पवारजींनी निर्णय घेतला आणि त्यामुळे हे मान्यच आहे की अजितदादा पुण्याचे पालकमंत्री होतील हे तेव्हाच ठरलं होतं आणि त्यामुळं हे स्वाभाविक झालं आहे. त्यामुळे आमच्या कार्यकर्ते अजितदादासोबत बसून, चंद्रकांत दादा असतील, आमचे सर्व आमदार अजितदादासोबत बसून या जिल्ह्याचा विकास करण्याकरता पूर्णपणे सहमतीने काम करणार आहे आणि त्याकरता आमच्या सर्व कोर ग्रुपच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या निर्णयाला पूर्ण ताकद दिली आहे.
एक मोठं उद्दिष्ट नेमकं कोणतं? तुम्ही एका छोट्या ह्याच्यासाठी एक मोठं उद्दिष्ट केलं, नेमकं ते मोठं उद्दिष्ट कोणतं?
महाराष्ट्रात आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती, मान्य अजितदादा असतील, एकनाथजी असतील, देवेंद्रजी असतील, यांच्या नेतृत्वातलं सरकार हे पुढच्या काळातही यावं आणि बारामती लोकसभा सुद्धा ही महायुतीने जिंकावी आणि महाराष्ट्रातल्या पंचेचाळीस प्लस जागा या महायुतीने जिंकाव्या हेच उद्दिष्ट आहे आणि याच उद्दिष्टाकरता माननीय अजितदादांनी आम्हाला साथ दिली आहे, माननीय एकनाथजींनी आम्हाला साथ दिली आहे.
सर, संजय राऊत
मनसेकडून एकवीस ठिकाणी उमेदवार देणार आहे, त्याच्यामुळे भाजपवर काय परिणाम होणार?
त्यांचं काम त्यांनी करायचं आहे, आमचं काम आम्ही करतो. पण मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली आणि देशातली जनता मोदीजींच्या मागे उभी आहे. अठ्ठ्याण्णव टक्के लोक म्हणतात मोदीजी प्रधानमंत्री पाहिजे आहे आणि त्यामुळं कोणी किती काही केलं त्यांचा पक्ष तो निवडणूक लढवण्याचा त्यांचा अधिकार आहे, पण या देशात मोदीजींनाच मतदान मिळणार आहे.
पुढच्या बहात्तर तासात सरकार पडेल असा दावा संजय राऊत यांनी केलेला आहे.
सर संजय राऊत
काय भावना आहे? पडेल का? कारण ज्यावेळेस
उद्या सकाळी उद्या सकाळी नऊ वाजता नितेश राणे त्यांचं उत्तर देतील.
सर राज ठाकरेंच्या घरी टोलसाठी जी बैठक झाली, त्या राज ठाकरेंच्या घरी टोल संदर्भातली बैठक झाली, त्यावर आता विरोधकांचा आक्षेप की.
ललित पाटीलला
नाही, एखादा प्रश्न जर राजसाहेबांनी मांडला असेल आणि त्याचं निराकरण करण्याकरता बैठक झाली असेल तर मला वाटतं त्यात काही वावगं नाही. कोणाच्या घरी बैठक होते याला अर्थ नाही, निर्णय झाला पाहिजे. महाराष्ट्राचं सरकार आणि देशाचं सरकार हे निर्णय करणारं सरकार आहे, त्यामुळे राजसाहेबांनी एखादा विषय मांडला, त्याचं सरकार निराकरण केलं असेल तर मला वाटतं अशी बैठक होणं योग्य आहे.
ललित पाटीलला भाजपचा एक मंत्री पाठीशी घालतोय असा आरोप रवींद्र धंगेकर यांनी केलेला आहे. ते कसं काय आमदार
तर रवींद्र धंगेकर हे एक वर्षापूर्वीच निवडून आले आहे, त्यामुळं थोडा त्यांना वेळ लागेल अजून समजायला. त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही, कारण तो एक त्या ठिकाणी त्यांनी केलेलं वक्तव्य हे थोडं विपर्यास करणार आहे.
या सरकारमध्ये देवेंद्रजी गृहमंत्री आहे आणि देवेंद्रजी गृहमंत्री असताना कधी कोणाची हिंमत नाही आहे कोणाच्या पाठीशी घालण्याची. त्यामुळे देवेंद्रजी तातडीनं तपास करतात, ते निर्णय पण जातात. मी पाच वर्ष मंत्री असताना बघितलं की देवेंद्रजी गुन्ह्याला तळास देतात आणि कोर्टामध्ये सुद्धा गुन्हा टिकेल अशी काळजी घेतात. त्यामुळं कोणी कुणा बाहेर बाहेर जाऊ शकणार नाही. थोडा काळ लागेल पण गुन्हेगाराला नक्की शिक्षा होईल.
तर.
आज जी सुनावणी झाली त्यामध्ये सुप्रीम कोर्टानं अध्यक्षांना फटकारलंय.
नाही, कोर्टाने आपले अधिकार वापरले असतील, नार्वेकरांना आपले विधानमंडळाचे अध्यक्ष म्हणजे अधिकार आहेत ते वापरतील, त्यामुळे मी काही बोलणं योग्य नाही आहे.
दोन महिन्यात निर्णय त्यांना सांगितले.
तेच मी सांगितलं की सुप्रीम कोर्टाने आपले अधिकार वापरले आहेत, अध्यक्ष आपले अधिकार वापरतील, त्यामुळे मी काही बोलणं योग्य होणार नाही.
दोन हजार एकवीस साली उद्धव ठाकरेंना मोदी सोबत जायचं होतं असं तटकरेंनी विधान केले आणि त्यांना ते संजय राऊतांनी सांगितलं, याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, आता मला दोन हजार एकवीसचं माहिती नाही, त्यामुळे मी काही साक्षीदार नाही आहे. त्यामुळे तटकरे साहेबांनी काय सांगितलं आणि तुम्ही ते त्या ठिकाणी प्रसारित केलंच आहे, त्यामुळे त्यात मला कशाला टाकायचं आहे.